शिवनी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती ग्रामपंचायतीच्या रिक्त झालेल्या सरपंचपदी दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी स्वाभिमानी पॅनलच्या सौ. हर्षाली गावंडे यांची गुप्त मतदान पद्धतीने निवड करण्यात आली. निवडणुकीला सर्व ग्रामपंचायत सदस्य हजर होते. 11 ग्रामपंचायत सदस्यापैकी 6 सदस्यांनी हर्षाली गावंडे यांना मतदान केले. सरपंच निवडणुकीसाठी दीप्ती पवार यांनी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. तसेच ग्रामविकास अधिकारी AS Bharsakade, तलाठी शिवानी रसलापूर, अश्विनी उके, कोतवाल मंगेश हटवार, ग्रामपंचायत कर्मचारी नितीन बांते, गजानन वैद्य, पोलीस पाटील शिवनी रसुलापूर चंद्रशेखर गावंडे, नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई रणजित गवई व अंबाळकर यांनी आपले कर्तव्य बजावले. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.
शिंगणापूर एकजुटीचा, शिंगणापूर एकजुटीचा.